थंडीचा जोर कमी होताच गृहिणींना वेध लागतात ते वर्षभराचे वाळवण आणि वर्षभर स्वयंपाकात वापरण्यासाठी मिरची मसाले तयार करण्याचे. नाशिक येथील नाशिक रोड परिसरातील पौर्णिमा बस स्टॉप समोर पुणे रोड द्वारका नाशिक येथे असलेल्या श्री स्वामी समर्थ ट्रेडिंग मिरची विक्री केंद्र या ठिकाणी ग्राहकांची मिरची आणि मसाले खरेदीसाठी झुंबड उडालेली आहे. दर्जेदार मिरची मसाले वाजवी दर यामुळे ग्राहकांना फायदा होत आहे. श्री स्वामी समर्थ ट्रेडिंग मिरची विक्री केंद्र संचालक अक्षय काठे गेली अनेक वर्ष मिरची मसाले विक्री करण्याचा व्यवसाय करत आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना संचालक अक्षय काठे आणि ग्राहकांनी दिली.
सालाबादप्रमाणे ह्यावर्षी पण मिरची मसाल्याचं दुकान आपलं लागलं आहे. श्री स्वामी समर्थ ट्रेडिंग नावाने आपलं दुकान असतं. आपल्या याचा पत्ता काटेगल्ली सिग्नलच्या पुढे एक्झॅक्ट पौर्णिमा स्टॉपच्या इथं आहे. यावर्षी पण नंदुरबार, जळगाव, चपाटा, बेडगी, काश्मीरी, लवंगी ह्या सर्व प्रकारच्या मिरच्या आल्या आहे. मालेगावचा फेमस मसाला तो पण आपल्याकडे खडा मसाला असतो. प्युअर सेलम, केशर सेलम आणि हळद पण असते, गोटा हळद पण असते, कांदा करप, पूर्ण कडधान्य पण असतं. यावर्षी मिरचीचा भाव अजून वाढण्याची शक्यता खूप आहे. तर लवकरच सर्व नाशिककरांना आग्रहाचं आव्हान आहे, लवकरच मिरची खरेदी करून घ्या. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राची काश्मीरे. मी आज श्री स्वामी समर्थ ट्रेडिंग यांच्याकडे मिरची मसाला घ्यायला आली आहे. त्यांचे मसाले खूप चांगले त्यांच्याकडे, म्हणजे आधी आरकेवरती घेत होती, पण यांची क्वालिटी बघितली मी. यांच्याकडे मसाले पण छान आहे, कलर पण छान येतो भाज्यांना, मिरच्या वगैरे सगळं चांगलं आहे आणि बाकीच्या दरातपेक्षा इथे म्हणजे चांगल्या दरात भेटत आहे हे. श्री स्वामी समर्थ.
आम्ही इथं आंबेडकरवाडीत राहतो, पण आम्हाला हे दुकान योग्य वाटतं म्हणून आम्ही इथूनच मसाला घेतो. धणे, जिरे, खोबरं, खसखस, काही लाल मसाला सगळं काही व्यवस्थित हा मिळतं, भाव योग्य भावामध्ये, म्हणून आम्ही इथूनच घेतो. तिकडं आम्ही लांब जायला आम्हाला परवडत नाही. आम्ही इथं जवळ राहतो, सुविचार हॉस्पिटलजवळ. मी तिथं कामाला आहे सुविचार हॉस्पिटलला. गावापेक्षा इथं आम्हाला काहीतरी योग्य भाव देतात बुवा, ते शेठ चांगले आहे आणि कोणती बी क्वालिटी चांगली ठेवते मिरची, कोणती लवंगी मिरची, नंदुरबार, काश्मीरी ही मिरची चांगली ठेवतात, म्हणून आम्ही इथंच मसाला बांधतो. लग्नाचा असो कुठलाही असो इथंच मसाला घेतो. आमचे लग्न बिग्न काही पण निघालं तरी आम्ही इथंच मसाला घेतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.